नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत दररोजचे ते लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये तीन हजार सात सातशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सातशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव रुपये मिळाला होते कोल्हापूर बाजार बाजार समितीमधील कांदा भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये तेहतीस हजार तीनशे सत्तावीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी का भाव शंभर रुपये मिळाला असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्य चॅनलला सबस्क्राईब करा